मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणीवर शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल जर माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी स्वतः मोजणी करतो, त्यामुळे मी तुम्हाला चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करीन व सपोर्ट करण्याचा प्रयत्न करीन. तुमचे काही नकाशाचे प्रॉब्लेम असेल किंवा सोडवायचा असेल तर मला तुम्ही व्हॉट्सअपवर डी एम करू शकता. मी तुम्हाला सगळे काय तुमचे प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करून देऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून मी तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलेला आहे, तो म्हणजेच फाळणी नकाशा कसा सोडवायचा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितला आहे गट नकाशा कसा सोडवायचा. ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण फाळणी नकाशा कसा सोडवायचा. फाळणी नकाशा, टिप्पण नकाशा, गट नकाशा काय असतो हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर आपण एक सर्वे नंबरचा फाळणी नकाशा घेतलेला आहे. फाळणी नकाशा म्हणजे काय असतो, पूर्वी सर्वे नंबर होते, त्यानंतर त्यामध्ये काही काळानंतर त्यात गट पडण्यात आले. म्हणजे सर्वे नंबर हा दोनशे सात आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता पूर्ण बाउंड्री, त्यामध्ये हे गट पडण्यात आले. किती, दोनशे सात चार, दोनशे सात आठ, दोनशे सात एक, दोन तीन चार असं पाच, म्हणजे त्यामध्ये काही हिस्से पाडण्यात आले आणि त्या हिस्स्यांना नंतर त्या हिस्स्यांना नंतर गट नंबर नमूद करण्यात आले. तोच आपण नकाशा आज सोडवणार आहोत. याची स्केल काय असते, तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला तरी स्केल एक इंचात अडीच साखळी हे जास्त करून असते. एक इंचात अडीच साखळी म्हणजे किती, एक एम एम बरोबर एक मीटर. आणि पुढे त्यात दोन तीन साखळ्या आहेत. एक इंचात पाच साखळी, एक इंचात पाच साखळी म्हणजे किती, एक M M is equal to दोन मीटर. एक इंचात दहा साखळी म्हणजे किती, एक एम एम बरोबर चार मीटर. व एक इंचात दहा, एक इंचात वीस साखळी म्हणजे एक एम एम बरोबर आठ मीटर हे माप आहे. तर आपले स्केल काय आहे, एक इंचात अडीच साखळी. तर आपण एक नकाशा घेतलेला आहे आणि जो स्केल आहे एक इंचात अडीच साखळी. तर आपल्याला इथे स्केल मिळालेला आहे एक एम एम बरोबर एक मीटर. तर पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, अटॅचमध्ये जाऊन तुमचा नकाशा तुम्हाला इन्सर्ट करायचा आहे. मी ऑटोकॅडमध्ये तुम्हाला सांगत आहे कसं सॉल्व्ह करायचं ते. आपल्याला हा जो नकाशा आहे फाळणी नकाशा, त्याच्यावरून आपल्याला आपल्या गट नंबरचा एरिया काढायचा आहे. हा महत्त्वाचा आहे कारण की मोजणी असंच केली जाते. पहिला टिप्पण नकाशा सोडवला जातो, त्यानंतर फाळणी नकाशा सोडवला जातो व फाळ टिप्पण नकाशावर फाळणी नकाशा मॅच करून बघतात व त्यावरून तुमच्या गट नंबरचा एरिया काढला जातो. तर आपण बघूया. पहिल्यांदा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे युनिट सेट करून घ्या, युनिट युनिट एंटर करा. इथं फक्त तुम्हाला मीटरमध्ये करायचं आहे, बाकी काही नाही आहे. मीटरमध्ये केल्यानंतर तुम्ही ओके करून घ्या.
आता आपला युनिट सेट झालेला आहे. पुढे तुम्हाला काय करायचं आहे, आता मला हा गट नंबर सॉल्व्ह करायचा आहे. म्हणजे इथं सर्वे नंबर किती आहे, दोनशे सात चार हा माझा सर्वे नंबर आहे. त्याला पुढे जाऊन चारशे साठ हा गट नंबर देण्यात आला. हा जो हिस्सा आहे, त्रिकोणी हिस्सा आहे, हा मला सोडवायचा आहे. तर मी ह्याची एक बाजू सेंटीमीटर्स पट्टीने मोजून घेणार आहे. तर मी इथं बघा, मी मोजलेला आहे इथं. तर माझं किती आलेलं आहे, सात पॉईंट तीन सेंटीमीटर. म्हणजे किती आहे, सात पॉईंट तीन सेंटीमीटर म्हणजे त्र्याहत्तर एम एम. त्र्याहत्तर एम एम म्हणजे किती, एकाच एक इंचात अडीच साखळे म्हणजे किती झालं आपण धरलेलं, एक M M is equal to एक मीटर. तर त्र्याहत्तर एम एम म्हणजे किती, त्र्याहत्तर मीटर झालं. तर आपली एक बाजू आपल्याला त्र्याहत्तर मीटर करून घ्यायची आहे. तर बघूया आपण आता हे किती आहे. त्यानंतर पुढे स्केल तुम्हाला देऊन कन्वर्ट करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण पॉलीलाईन मारून पॉलीलाईन मारून घेऊया एक. पहिल्यांदा पूर्ण हा आपल्याला जो नकाशा आहे हा पॉलीलाईन आपल्याला जोडायचा आहे. पहिला जेवढा आपल्याला एरिया काढायचा आपल्या गट नंबरचा ते तुम्ही पहिला जोडून घ्या. पहिला पूर्ण सगळा जे मला गट नंबरचा एरिया काढायचा आहे तो पहिला मी गट नंबर पूर्ण जोडून घेतो. हा गट मी पूर्ण पहिला जोडलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्याचा आपल्याला पहिला डिस्टन्स बघूया एका साईडचे. तर हे किती आहे, तेवीस पॉईंट बावीस मीटर आहे. तर आपल्याला ह्याला किती करायचं आहे, त्र्याहत्तर मीटर करायचं आहे. तर कॅल्क्युलेटर घ्या, त्र्याहत्तरला तेवीस पॉईंट बावीस मीटरला त्र्याहत्तर करायचं आहे. मग काय आपल्याला वाढवायचं आहे, स्केल कमांड द्या आणि हे पूर्ण तुम्ही वाढवून टाका. एस सी एंटर करा, तो नकाशा सिलेक्ट करा, पूर्ण एंटर करा, कुठलाही कॉर्नर धरा. व जे आपल्याला हे आलेलं आहे, आपलं जे स्केल आलेलं आहे म्हणजेच कॉन्स्टंट, ते आता एंटर करा. म्हणजे आपल्याला काय कितीनं वाढवायचं आहे, तीन पॉईंट, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, तीन पॉईंट चौदा अडतीस एक्केचाळीस बावन्न ह्या स्केलनं आपल्याला वाढवायचं आहे. आपल्याला स्केल आपण एंटर केलेला आहे आणि पूर्ण आपला नकाशा हा मोठा झालेला आहे. तुम्ही बघू शकता हा नकाशा आपला मोठा झालेला आहे. तुम्ही तर बघू शकता बहात्तर पॉईंट नव्याण्णव आहे, म्हणजे ते एवढं निगोशिएबल आहे कारण की आपण तो दोन डिजिट घेतलेला आहे. तर आपण बघू शकता हा नकाशा आपला मीटरमध्ये कन्वर्ट झालेला आहे आणि आपल्याला हे आपला एरिया हा नकाशाचा गट नकाशाचा ह्या गटाचा आपल्याला एरिया हा आर किंवा आपल्या ह्याच्यामध्ये मिळणार आहे, कशामध्ये, गुंठ्यामध्ये. तर तुम्हाला मी सांगतो, तुम्ही फक्त काय करायचं आहे, जे आपल्याला गट नंबरची बाउंड्री तुम्ही फिक्स करून घेतली होती तिला फक्त क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला तुमचा एरिया मिळून जाईल बारा पॉईंट पंचावन्न मीटर स्क्वेअर. आपण युनिट मीटर स्क्वेअरमध्ये टाकलेलं होतं त्यामुळे इथं मीटर स्क्वेअरमध्ये आलेलं आहे. त्याला कन्वर्ट करून घ्या आरमध्ये. आरमध्ये कन्वर्ट कसं करायचं, डिवाइड बाय शंभर करायचं. आपला एरिया किती आला आहे बारा पंचावन्न, डिवाइड बाय शंभर करा. तर मित्रा मित्रांनो आपला एरिया आलेला आहे बारा आर पंचावन्न मीटर स्क्वेअर. तर तुम्ही नकाशावर तुमच्या सात बाऱ्यावर जाऊन तुम्ही पाहू शकता की तुमचा गट नकाशा गट तुमच्या गटाचा किंवा तुमच्या शेत शेताचं क्षेत्रफळ हे एवढं बरोबर आलेलं आहे की नाही. तर तुमचं काही प्रॉब्लेम असेल तर मी तुम्हाला सोडवून देऊ शकतो. तर हे होतं आपल्या फाळणी नकाशावरून आपण फाळणी नकाशा सोडवून आपण आपल्या गटाचा एरिया किंवा क्षेत्रफळ कसे काढू शकतो. पुढे आपण बघणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये की मोजणी कशी केली जाते. तर ते तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कसं केलं जातं, काय केलं जातं. तरी पण मी तुम्हाला एक संदर्भ सांगून ठेवतो की पहिल्यांदा काय केलं जातं. हा आता समजा फाळणी नकाशा दोनशे सात नंबरचा आहे, तर पहिल्यांदा टिप्पण नकाशा सोडवला जातो, त्यानंतर फाळणी नकाशा सोडवला जातो. दोनशे सात नंबरचा पूर्ण टिप्पण नकाशा हा सोडवला जातो. हा ही झाली पहिली स्टेप. त्यानंतर दुसरी स्टेप काय, त्याप्रमाणे दोनशे सात नंबरचा पूर्ण फा फाळणी नकाशा सोडवला जातो. पहिला का सोडलं, टिप्पण नकाशा सोडवला, दुसरा फाळणी नकाशा सोडवला. त्या टिप्पण नकाशावर हा फाळणी नकाशा बसवला जातो व त्यानंतर आपल्याला ही आतले मापे आपल्याला मिळून जातात की किती मीटर आहे, काय मीटर आहे, किती मीटर स्क्वेअर आहे, किती आर आहे. तर ह्याच्यावरून तुमची मोजणी केली जाते. तर मग ग्राउंडवर जाऊन तुमचे ते पॉईंट घेतले जातात व ते पुढे बसवले जातात. त्यावरून तुम्हाला तुमची हद्द काय मोजणी दाखवली जाते किंवा केली जाते. तर मी तुम्हाला ते पण दाखवणार आहोत की कसं केलं जातं, काय केलं जातं, ऑन ग्राउंड पण कसं केलं जातं ते पण तुम्हाला मी दाखवणार आहोत. तर हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ असे मिळत जातील. जर तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन म्हणजे कंटिन्यू जर राहिला तर तुम्हाला मोजणी मी पूर्ण करून पूर्णपणे मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करीन व तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करीन. तर हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल. Thank you so much.